सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने आपण सर्वजण सुखी, समाधानी, आनंदी तसेच स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल अशी आशा व्यक्त करून आज एका सुंदर अशा अनुभवाला आपण सुरुवात करूया. स्वामींनी स्वामीचरित्रात जे सांगितलं आहे, भावे पत्र अर्पिता समाधान स्वामी ते. स्वामींना पत्र म्हणजे तुम्ही काही एक अर्पण करा, फूल एक पान जरी अर्पण केलं ते खूप श्रद्धेने भावाने जर असेल तर ते स्वामींपर्यंत पोचतं. पण तुम्ही जर स्वामींना खूप पैसे वगैरे काही जर दिलं आणि त्याच्यात जर तुमचा भावच नसेल तर ते स्वामींपर्यंत पोचणार नाही, असे स्वामींनी स्पष्टपणे सांगितले आहे. स्वामीचरित्र नुसतं वाचायचं नाही तर त्यातील एक एक वाक्य हे जीवन बदलून टाकण्यासारखं आहे. लक्ष देऊन जर ऐकलं तर जीवन कसं जगावं हे स्वामीचरित्रात सांगितलं आहे. आजच्या अनुभवात देखील स्वामींनी अशीच काही प्रचिती या ताईंना दिली आहे. स्वामींवरचा त्यांचा दृढ विश्वास, भाव आणि श्रद्धे यामुळे स्वामींना त्यांच्या घरी प्रत्यक्षात रूपाने यावंच लागलं. हा अनुभव खूप सुंदर आहे, त्यामुळे शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग अनुभवाला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच रोज स्वामींचे नवीन नवीन अनुभव आपल्या चॅनलवरती रोज येत असतात. आणि ज्यांना कुणाला अनुभव शेअर करायचा असेल त्यांनी या नंबरवरती आपला अनुभव शेअर करावा. ताईंच्या शब्दात अनुभवाला सुरुवात करते. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांना श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन करते. आज मी मला आलेला स्वामींचा अनुभव सांगणार आहे. माझ्या जीवनामध्ये स्वामींचे खूप मोठे स्थान आहे. जसे प्रत्येकाच्या जीवनात आहे तसेच माझ्या जीवनात आहे. स्वामींशिवाय मला आता काही एक दिसत नाही. प्रत्येक ठिकाणी मला स्वामीच दिसतात, कारण माझे पूर्ण जीवन स्वामींनी स्वामीमय करून ठेवले आहे. एक वेळ अशी होती, मी देवाचं काही एक करत नव्हती, कारण घरात तसे वातावरण होते. माझ्या मिस्टरांचे आई वडील हे लहानपणीच वारले होते, त्यामुळे त्यांचे जीवन हे खूप खडतर आणि संघर्षमय झाले होते. त्यामुळे त्यांचा देवावरती विश्वासच नव्हता. देव असतो असं त्यांना वाटत नव्हतं. ते पूर्णपणे निगेटिव्ह झालेले होते. ते खूप बोलायचे. ते घरात देवाला साधी अगरबत्ती नमस्कार देखील करू देत नव्हते. घरात देव देव करणे हा खूप मोठा प्रश्न होता, कारण मिस्टरांना ते अजिबात आवडत नसे. ते थोडं मी काही बोलले की ते मला खूप बोलायचे, खूप म्हणजे खूप. त्यामुळे माझ्या घरात देवाचं कधी एक काही होत नव्हतं. पण माझे मिस्टर दानधर्म हे वगैरे खूप करायचे. त्यांचा स्वभावही खूप छान, फक्त देवाचं काही करायचं नाही.
पण माझ्या जीवनामध्ये खूप अडचणी, खूप समस्या ह्या निर्माण होत होत्या. मुलाला नोकरी लागत नव्हती, मुलीचे योग्य कॉलेजला नंबर लागत नव्हता, घराचं पण काम होत नव्हतं, पैशाची खूप अडचण असायची घरात, त्यामुळे खूप चिडचिड व्हायची. असे खूप असंख्य प्रश्न जीवनामध्ये निर्माण झाले होते. त्याच वेळेस म्हणतात ना की स्वामींचे आगमन ज्याच्या आपल्या आयुष्यात व्हायचे असेल तर स्वामी काही ना काही लीला ह्या करतच असतात. एक दिवस आम्ही असेच गाडीवरती चाललेलो होतो. त्यावेळेस आमची गाडी दोन गाड्यांच्यामध्ये अडकली होती आणि तिथे त्या पुढच्या गाडीवरती भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे हे वाक्य मी ऐकलं आणि स्वामींची त्याच्यावरती प्रतिमा होती. हे बघितल्यानंतर मनाला खूप धीर आला की स्वामीच्या एका वाक्याने एवढं मन शांत होतं, एवढं पॉझिटिव्ह एनर्जी येते, तर स्वामींची सेवा केल्याने तर खरंच काही होत असेल का असे मनात आले. त्यावेळेस मी त्या प्रतिमेकडे बघून त्यांना म्हटले, तुम्ही जर खरे असताल, तुमची जर लीला आगाध असेल तर तुम्ही असा काही चमत्कार करताल की तुम्ही माझ्या आयुष्यात, माझ्या जीवनात आणि माझ्या घरी तुम्ही येताल, असं मी तिथे तिथे बोलली. आणि त्याला खूप दिवस झाले, असेच दिवस चालू होते. खूप संघर्षमय वातावरण चालू होतं. त्याच वेळेस काय झालं ना की आमच्या घरी एक कार्यक्रम होता. माझी जी पुतणी आहे ती आमच्या घरी आली. तिला जाण्यासाठी वेळ होता आणि खूप गर्दी देखील होती. त्यामुळे आम्ही तिला आग्रह करून येथेच आजच्या दिवस राहा आणि आपण उद्या सकाळीच निघूया असं आम्ही तिला बोललो. त्यावेळेस तिने आमचं ऐकलं आणि ती आमच्यासाठी थांबली. तिला मी माझ्या सर्व समस्या सांगितल्या, खूप काही घरातील त्रास वगैरे सर्व काही सांगितलं. त्यावेळेस तिने मला सांगितलं, तुम्ही काळजी करू नका, महाराजांची सेवा करा. तुम्हाला नाही काही करू देत ना तर तुम्ही फक्त महाराजांचे नामस्मरण कंटिन्यू करत राहा. बघा, एक दिवस असा येईल की तुमच्या घरी स्वामींचे अधिष्ठान झालेले असेल, असं ती बोलली. तुमच्या सर्व समस्या सुटतील. तारक मंत्र म्हणत जा आणि स्वामींचं फक्त कंटिन्यू नामस्मरण करत जा. ही सेवा तिने मला सांगितली. त्याचप्रमाणे दुसऱ्या दिवशी आम्ही कार्यक्रमाला गेलो, तेथून आलो आणि माझं श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप चालू होता. मी चोरून चोरून मंत्र जप करायची, तारक मंत्रही चोरूनच म्हणायची. महाराजांचं अधिष्ठान, से देवपूजा वगैरे काही एक नव्हतं, कारण मिस्टरांना ते आवडतच नव्हतं ना. त्यानंतर असेच दिवस चालू होते. मी स्वयंपाक करताना, धुणे भांडे सर्व काम करताना आणि मिस्टर गेल्यानंतर मी रूममध्ये बसून अर्धा तास श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायची आणि अर्धा तास तारक मंत्र म्हणायची. अशी माझी ही सेवा चालू होती. या सेवेने घरातील वातावरण हे खूप प्रसन्न झालं होतं.
जी चिडचिडपणा, रागीटपणा व्हायचा तो आता कमी झाला होता. त्यामुळे स्वामींची प्रचिती येऊ लागली होती. आणि जेव्हा केव्हा मला असं भीती वाटायची, काही व्हायचं ना, मी स्वामींना विनंती करायची की स्वामी असं होऊ नका देऊ. तर खरंच त्या दिवशी तसंच व्हायचं. मिस्टर हे खूप शांत असायचे आणि त्या माझे मी कल्पना केल्याच्या व्यतिरिक्त ते वागत असे. त्यामुळे स्वामींवरचा विश्वास, भाव, श्रद्धा ही दिवसेंदिवस वाढत गेली. अशीच माझी सेवा ही सुरू होती. पण एक दिवस अचानक काय झालं ना की माझी मी ज्या रूममध्ये बसायची आणि ही सेवा करायची त्या रूमच्या भिंतीवरती मला एक सावली दिसू लागली. ही सावली कशाची मला काही कळेना. मी खूप घाबरली होती, कारण समोर कोणीच नव्हतं आणि सावली मात्र दिसत होती. त्यावेळेस मी माझ्या मुलांना बोलवलं. मिस्टर त्यावेळेस घरी नव्हते आणि बोलावल्यानंतर त्यांनी बघितलं, अगं हे तर स्वामी समर्थ महाराज दिसते, बघ ना तसेच बसतात, एक खांदा वरती आहे आणि त्यांच्या हातात काहीतरी आहे, मांडी घातलेली आहे, असं ते मला बोलत होते. आणि मीही बघितलं तर खरंच मला तिथे स्वामी दिसू लागले. मी स्वामींपुढे त्या खूप रडली, खूप. स्वामी तुमची छबी माझ्या मनात आहे, पण मी तुमचे अधिष्ठान घरात मांडू शकत नाही, मला याचं खूप खंत आहे, त्यामुळे तुम्हाला प्रत्यक्षात माझ्या घरात यावं लागले. माझी खूप दिवसाची इच्छा होती की तुम्हाला डोळे भरून बघावं, तर तुम्ही अशा प्रकारे माझी इच्छा पूर्ण केली. त्या दिवशी मी खूप रडली, खूप म्हणजे खूप रडली. आणि स्वामी तिथेच बसून मी खूप वेळेस तारक मंत्र आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहिली. आणि त्यानंतर गुरुवार होता. मी मिस्टरांना बोलली की अहो आता आपण देवाची सेवा करूया, काहीतरी करूया, मार्ग मिळेल, पैशाची अडचणी आहे, जे कर्ज झालं आहे ते देखील उतरेल. मिस्टर खूप रागवले, देवबीव काही नसतो, काही पण अंधश्रद्धा बाळगू नकोस, देव जर असता तर माझ्या जीवनात असे एवढे दुःख देवाने कधी मला दिलेच नसतं, या जगात देवबीव काही नाही, तुम्ही फक्त चांगले कर्म करा. ते मला असे रागात बोलले. पण मी तरीही धाडस करून त्यांना बोलली की उद्या गुरुवार आहे, माझी खूप इच्छा आहे की स्वामींची मूर्ती घरी आणावी, असं मी त्यांना बोलली. त्यावेळेस ते खूप रागवले. त्या दिवशी ते जेवले देखील नाही, त्यांनी जेवण नाही केलं. आणि असेच आम्ही सर्वजण झोपी गेलो आणि दिवसा गुरुवार उगवला. गुरुवारचा दिवस महाराजांची खूप तळमळीने मी विनंती करत होती की स्वामी आज तुम्ही माझ्या घरी यावे, तुमच्या माझ्या देवाऱ्यात तुमचं अधिष्ठान व्हावं, तुमची सेवा घरात व्हावी, अशी मी स्वामींना दिवसभर प्रार्थना करत होती. आणि संध्याकाळी काय झालं, मिस्टर घरी आले. घरी आल्यानंतर मी दरवाजा उघडला. दरवाजा उघडल्यानंतर माझ्या पायाखालची खरंच जमीन सरकली आणि काय आश्चर्य, माझ्या मिस्टरांच्या हातामध्ये स्वामींची खूप मोठी प्रतिमा होती. आणि हे बघितल्यानंतर मला खूप म्हणजे खूप छान वाटलं आणि रडू येऊ लागलं.
मग मी तेथेच उंबऱ्यावरती स्वामींचे स्वागत केले, पूजा केली आणि त्यांना घरामध्ये घेतलं आणि त्यांची स्थापना केली. आम्ही दोघांनी त्यांची स्थापना केली. त्यावेळेस मी मिस्टरांना विचारलं, तुम्ही तर काल किती रागावला, नाही म्हटले, आणि आज कशी तुम्ही ही स्वामींची प्रतिमा घेऊन आला आहात? त्यावेळेस मिस्टर बोलले, अगं रात्री मला एक स्वप्न पडले की मी एका जंगलात चाललो आहे, तिथे कोणीच नाही, कोणीच म्हणजे कोणीच नाही, मी एकटाच. मी खूप घाबरलो होतो, मला खूप भीती वाटत होती. माझ्यासमोरून एक वाघ येत होता, तो मला खाण्याचा प्रयत्न करत होता, पण तुझे हे स्वामी जे आहे त्या वाघाच्या आणि माझ्यामध्ये आले होते आणि त्यांनी त्या वाघावरती हात ठेवला आणि त्याला शांत केले आणि मला म्हटले, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. अशी त्यांनी मला रात्री स्वप्न दिले, प्रचिती दिली. त्यावेळेस मला वाटलं की तुझी इच्छा आहे, तुला सेवा करायची आहे, त्यामुळेच त्यांनी मला असा संकेत दिला आहे. ते आता आपल्यासोबत राहणार आहे, म्हणून मी तुझ्यासाठी हे घेऊन आलो. ते असे बोलल्यावर खूप छान वाटलं, खूप म्हणजे आम्ही खूप छान वाटलं. मग महाराजांना मी खूप छान प्रसाद केला, आरती झाली आणि तो जो नैवेद्याचं ताट होतं ते मिस्टरांनीच घेतलं खाण्यासाठी. त्या दिवशी मी खरंच खूप भरून पावले. स्वामींची खूप म्हणजे खूप आघात लीला माझ्यावरती झाली आहे. आता स्वामीचरणी एकच प्रार्थना आहे की जोपर्यंत आयुष्य आहे तोपर्यंत या चरणाची सेवा माझ्याकडून करून घ्यावी. तसेच माझ्या मिस्टरांनाही सद्बुद्धी देऊन त्यांनाही तुमचा दास बनावं, एवढीच माझी प्रार्थना आहे. स्वामी, ही माझी प्रार्थना लवकर तुम्ही पूर्ण करणार हे देखील मला माहीत आहे, कारण माझा तुमच्यावरती प्रचंड विश्वास आहे. असा माझा छोटासा अनुभव होता. श्री स्वामी समर्थ. बघा स्वामी भक्तांनो, किती सुंदर असा अनुभव या ताईंना स्वामींनी दिला आहे. असेच ज्यांना अनुभव असतील त्यांनी हे अनुभव शेअर करावे. तुम्हाला आजचा अनुभव कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ.